राज्यातील प्रत्येक चित्रपट हा टॅक्स फ्री आहे. वर्ष 2017 मध्ये देशात जीएसटी लागू झाल्यावर महाराष्ट्र राज्यानं सर्वात आधी राज्यातील करमणूक कर रद्द केला. मी अर्थमंत्री असताना चित्रपट क्षेत्राला प्रोत्साहन मिळावं यासाठी आम्ही हा कर रद्द करणारे एकमेव राज्य म्हणून पुढे आले आहोत, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आणि आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी भाजपातर्फे आयोजित पदाधिकारी यांना मोफत छावा चित्रपट दाखवण्यात आला याप्रसंगी ते बोलत होते. हा चित्रपट सर्वांनी बघायला हवा. छावा या शब्दामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रम आणि शौर्याची कहाणी दाखवण्यात आली आहे. आज आम्ही पदाधिकाऱ्यांसोबत हा चित्रपट बघतोय. नंतर शहर आणि जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना हा चित्रपट मोफत दाखवण्यात येणार असं आश्वासन देखील यावेळी देण्यात आलं आहे.
नाही, हा टॅक्स फ्रीच आहे, कारण महाराष्ट्रामध्ये 2017 मध्ये मी अर्थमंत्री असताना जेव्हा जीएसटी आलं तेव्हा entertainment टॅक्स मी काढून टाकला आणि आमचं एकमात्र राज्य आहे, बाकी राज्यांनी जीएसटीही ठेवला आणि मनोरंजन करही ठेवला. महाराष्ट्रामध्ये एकही नवीन पैशाचा मनोरंजन कर नाही. महाराष्ट्रामध्ये आपण मराठी, हिंदी चित्रपटांना प्रोत्साहन देण्यासाठी अर्थमंत्री असतानाच entertainment टॅक्स निघून गेला. आता जो काही आहे तो देशभर जीएसटी आहे आणि काही राज्यांमध्ये entertainment टॅक्स आहे, ज्यामध्ये बिहार आहे, उत्तर प्रदेश आहे. आणि म्हणून जेव्हा आपण बातम्या ऐकतो त्यांनी टॅक्समध्ये सूट दिली, तर महाराष्ट्राच्या शिवभक्तांना वाटतं की आमच्या राज्यात तर पहिलेच सूट दिली.